नमस्कार मंडळी, मी सविता डवले स्वागत करत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. माझ्या चॅनलचं नाव आहे मराठवाडा मेजवानी आणि मराठवाडा मेजवानीमध्ये आज मी बनवणार आहे मसाल्याचं उडदाचं वरण. तर इकडं मस्त डाळ आपली शिजून झालेली आहे मस्तपैकी. इकडं मसाला परतून झालेला आहे आणि आता डाळीला फोडणी देणार आहे. तर इकडे डाळीला फोडणी देऊन डाळ उकळवायला ठेवलेली आहे आणि इकडे मस्त बटाटे वाफवून घेतलेले आहे. तर बटाटे कशासाठी वाफवले, जेवण म्हणजे उडदाचं वरण बनवून झाल्यावर सांगितलं की मी उडदाचं वरण खाणार नाही, एवढे नखरे करतात मुली आमच्या जेवायला, मग त्याच्यामुळे त्यांच्यासाठी बटाट्याचे पराठे बनवणार आहे. तर बटाटे वाफून झाले आणि इकडे कढईत बटाट्याची भाजीची फोडणी करून घेतलेली आहे. मी फोडणी करूनच पराठे करते, कोणी कोणी कच्चा पण टाकते. आणि मस्त बटाटे त्यात टाकून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे, चांगला मसाला बिसाला व्यवस्थित बटाट्यापर्यंत पोचला पाहिजे. आणि मग इकडे पीठ वगैरे सगळं माझं भिजून झालेलं आहे. आणि बटाटे थोडं आता ते गरम करून घेतलेले ना, थोडं थंड करायला ठेवायचे फॅनखाली. थंड झालं की कसं आपण आपलं पुरण कसं थोडंसं कडकपणा येतो तसं होतं, नाही तर मग ते फुटतात पराठे. तसे बटाट्याचे पराठे थोडे फुटायलाच पाहिजे, छान लागते. आणि इकडे चपात्या आमच्या घरी काय पण असो, किती पण चांगला स्वयंपाक असो, चपात्या करायलाच लागतं. पुरी भाजी असो, पराठे असो, कारण की आमच्या मिस्टरांना पराठे वगैरे नाही आवडत, तर मग त्याच्यामुळे त्यांच्यासाठी वेगळं ते चपात्या बनवावंच लागतात. तर असे कुटाणे तुमच्या घरी पण होतात का, नक्की सांगा कमेंटमध्ये. खूप कंटाळा येतो असे स्वयंपाकाच्या मधात असं, म्हणजे सगळ्यांनी सारखं खाल्लं तर काही नाही, पण याला वेगळं त्याला वेगळं, नुसता कंटाळा येतो. तर जाऊ द्या असो. इकडे चपात्या करून झालेल्या आहे आणि इकडे आज मी चौकोनी पराठे केलेले आहे. फर्स्ट टाईम करते, त्यांची फरमाईश आहे की चौकोनी खायचे म्हणून, तर ते माझ्याकडनं चौकोनी पण नाही झाली व्यवस्थित. बघा तुम्हाला कसे वाटले तर नक्की सांगा कमेंटमध्ये. मी गोलच करते आता, गोलच केले आतापर्यंत, पण त्यांना खायचे होते चौकोनी तर करून बघितले. आणि मस्त इकडं आपलं उडदाचं वरण, चपात्या आणि बटाट्याचे पराठे. आज दही नव्हतं तर असेच खाणार आहे लोणचासोबत. आणि इकडे कांदा लिंबू लोणचं. तर कशी वाटली आजची मेजवानी नक्की सांगा. आणि पराठे एवढे छान झाले ना, मस्त लुसलुसीत झालेले, तर नक्की सांगा कमेंटमध्ये आजची मराठवाडा मेजवानी कशी वाटली तुम्हाला. तर धन्यवाद.